कोरोची येथे मुलाने लग्नाचा हट्ट धरत आईवर विळतीने जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात आईचे बोट तुटून गंभीर जखमी झाली असून जीवावरचे बोटावर निभावल्याने मोठी दुर्घटना टळली. सुरेखा दादू गेजगे, वय पंचेचाळीस, राहणार इंदिरानगर, कोरोची असे जखमी महिलांचे नाव असून त्यांच्या मुलाविरोधात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. वैभव दादू गेजगे, वय चोवीस असे आरोपीचे नाव आहे. सुरेखा या पती, तीन मुले, सून आणि नातवंडांसोबत राहतात. त्यांचे पती दादू हे सेंटरिंग काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवतात. आरोपी वैभव हा अविवाहित असून दारूच्या व्यसनामुळे तो नेहमी घरात भांडण करायचा. बुधवारी रात्री सर्वजण जेवण करीत असताना वैभवने लग्नाच्या कारणावरून आईशी वाद घातला. कुटुंबियांनी समजवण्याचा प्रयत्न केला तरी तो शिवीगाळ करत राहिला. लवकर लग्न लावून दे, नाहीतर तुला सोडणार नाही अशी धमकी देत त्याने जवळ असलेली लोखंडी विळती उचलून आईवर हल्ला चढवला. आई सुरेखा यांनी हातमध्ये घातल्याने विळतीचा जोरदार वार उजव्या हातावर बसला आणि अंगठ्याजवळील बोटाचा एक पेर तुटून खाली पडला. रक्तबंबाळ अवस्थेत आईला पाहून वैभवने विळती फेकून दिली आणि पळ काढला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करून आरोपी मुलाला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.